नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो. तर तुम्ही म्हणाल आज खूपच खुश दिसतोय तुमचा भाऊ, तर नक्कीच मित्रांनो आज खुश खुश आहे आपण. तर मित्रांनो आपण जे वर्षभरापूर्वी चॅनल चालू केला होता त्याचं पहिल्यांदा नाव ठेवलं होतं आपण रानमित्र. त्यानंतर मध्ये नाव चेंज केलं, आपलंच नाव टाकलं मित्रांनो. बऱ्याच जणांनी कमेंट केले त्याच्यावर. तर मित्रांनो वर्षभरापूर्वी चॅनल चालू केला, चांगला सपोर्ट भेटला. मध्ये चॅनल बंद केला, म्हणजे व्हिडिओ टाकले नाही, त्याच्यामुळे व्ह्यूज कमी झाले, चॅनल कमी झालं, व्ह्यूज कमी पडत होते. नंतर परत आपल्या मित्रांनी आपल्याला सपोर्ट केला की चॅनल चालू करतो, नक्कीच यशस्वी होतील एक दिवस. आणि आज आपण यशस्वी झालो मित्रांनो. का तर आपल्याला अमेरिकेवरून लेटर आलंय, गुगल ॲडसन आलंय मित्रांनो. तर फायनल मित्रांनो आपल्याला गुगल ॲडसन आलंय, गुगल ॲडसन पिन आलेला आहे. त्याच्यामध्ये जो पिन आहे तो पण आपण अप्लाय केलेला आहे, तो व्हेरिफिकेशन झालेला आहे मित्रांनो आपण. तर हा प्रवास कसा मित्रांनो, यूट्यूब चॅनल मॉनिटाईज झालं कसं? तर मित्रांनो वर्षभरापूर्वी आपण जेव्हा चॅनल चालू केला होता, युट्यूबचा क्रायटेरिया असतो मित्रांनो चार हजार घंटे वॉच टाइम आणि एक हजार सबस्क्राईब मित्रांनो. आपले सबस्क्रायबर कंप्लीट झाले मित्रांनो, वॉच टाइम कंप्लीट व्हायला वेळ लागला. तर का तर मध्ये आपण व्हिडिओ टाकायला एक दोन महिने व्हिडिओ टाकले नाही, त्याच्यामुळे आपला व्ह्यूज कमी गेले, त्याच्यामुळे चार हजार घंटे वॉच टाइम व्हायला उशीर झाला होता मित्रांनो. आता मागे दोन महिन्यापूर्वी आपला चॅनल मॉनिटाईज झाला मित्रांनो. चॅनल मॉनिटाईज झाल्याच्या नंतर पण मध्ये व्हिडिओ एक दिवस आला तर एक दिवस यायचा नाही, याच्यामुळं व्ह्यूज कमी. त्याच्यामुळं मित्रांनो चॅनल मॉनिटाईज झाला आपल्याला, मॉनिटाईज आपणच केलं मित्रांनो, कोणाला विचारलं नाही. नंतर आपल्याला कळालं की ते मॉनिटाईज झाले, त्यानंतर आपल्याला गुगल ॲडसनला आपण अप्लाय करावं लागतं. मला वाटलं ते मॉनिटाईज झाले त्याच्यात आपण अप्लाय केलेलं असेल, पण तुम्ही केलं नव्हतं. जेव्हा आपले वीस डॉलर कंप्लीट झाले तेव्हा मला मित्रांनी सांगितलं तू अप्लाय केला नाही म्हणून तुला ॲडसन आले नाही. मग मी अप्लाय केला मित्रांनो. तर आता आपल्याला फायनली गुगल ॲडसन आलेलं आहे मित्रांनो. नक्कीच पुढील काही दिवसामध्ये आपले शंभर डॉलर कंप्लीट होतील, तेव्हा आपला पहिला पेमेंट युट्यूबचा येईल. आणि जेव्हा आपला युट्यूबचा पहिला पेमेंट येईल मित्रांनो तेव्हा पण आपला व्हिडिओ असेल, तेव्हा पण आपण खूप खुश असेल मित्रांनो, कारण युट्यूबचं पहिलं पेमेंट आपल्या तेव्हा येणार आहे. तर आता अजून भरपूर आपल्याला पहिल्यांदा जेव्हा मॉनिटाईज चॅनल होतो तेव्हा शंभर डॉलर व्हायला मित्रांनो खूप उशीर लागतो, कारण व्हिडिओ आपले येत राहतात, व्ह्यूज कमी येतात. त्या कमी व्ह्यूजमुळं आपल्या चॅनलला जी ॲड येते, आपला व्हिडिओ चालू असताना तुम्ही बघत असाल मध्ये ॲड येते म्हणजे जाहिरात येते, ती जाहिरात तुम्ही किती बघता त्याच्यावर आपलं डॉलरची इन्कम असते मित्रांनो, त्याच्यावर आपलं पेमेंट पुढं चालतं मित्रांनो. तर मग स्किप करता, स्किप केल्यामुळं मग ते कमी बघली जाते जाहिरात, त्याच्यामुळं मग ते डॉलर वाढत नाही मित्रांनो. त्या व्ह्यूज किती किती लोकांनी तुमची युट्यूबची लिंक ओपन करून बघितली, म्हणजे किती लोकांनी आपला व्हिडिओ कंटिन्यू बघितला, त्याच्यावरती आपलं पेमेंट अवलंबून असतं मित्रांनो.
आपण व्हिडिओ चालू असताना ॲड येते. कधी कधी आपण यूट्यूब ओपन केल्यानंतर तसंच व्हिडिओ बघतो, तसंच आपल्याला लिंक आलेली असते, नोटिफिकेशन आलं असतं, तसंच आपण बघतो, तेव्हा ती ॲड येत नाही. मग ते यूज येऊनही उपयोग नाही, कारण का ती ॲड आपली बघितलीच नाही कोणी. ती ॲड बघितली तर आपल्याला यूट्यूबचं पेमेंट येणार आहे, तर आपलं डॉलर कन्वर्ट होणार आहे मित्रांनो. त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघत चला मित्रांनो. त्या ॲड येते, त्या ॲडचा पण थोडासा आनंद घ्या आपल्या मित्रांसाठी, जेणेकरून आपलं थोडंसं डॉलरची इन्कम थोडी वाढेल मित्रांनो. आपला पहिल्यांदा चॅनल चॅनल मोनिटाईज झाल्यानंतर शंभर डॉलरला खूप उशीर लागतो मित्रांनो. सध्या आपले तीस एक डॉलर झालेत मित्रांनो. तर नक्कीच शंभर डॉलर पण तुमच्या आशीर्वादाने लवकरात लवकर पूर्ण होतील, कारण तुमच्या सर्वांचं प्रेम, आम्ही तर मेहनत केलीच वर्षभर, परंतु ती मेहनतीला वाव देण्याचं काम म्हणजे ते मेहनत सार्थक करण्याचं काम तुम्ही केलं मित्रांनो. कारण तुम्ही आपले व्हिडिओ कंटिन्यू बघितले, आपले बरेचसे मित्र त्यांनी कंटिन्यू कॉमेंट केलेत मित्रांनो. त्याच्यामुळे आपल्याला एक हुरूप येतो व्हिडिओ बनवायचा. तानाजी मोठे असतील, अनेक मित्र आहेत आपले, प्रत्येक व्हिडिओला कॉमेंट करतात मित्रांनो. त्याच्यामुळे आपल्याला वाटतं व्हिडिओ बनवावा, कोणतरी आपला व्हिडिओ बघतंय. असंच सपोर्ट करत राहा मित्रांनो. चांगले व्हिडिओ नक्की तुमच्या इथून पुढे तुमच्यासाठी व्हिडिओ पडत राहतील मित्रांनो. कारण आता मित्रांनो पावसाळा सुरू झालाय, रानभाज्यांचे व्हिडिओ येतील. तर मित्रांनो आपल्या चॅनलचा सुरुवात कशी झाली, तर आपण असेच इन्स्टाला व्हिडिओ टाकायचो मित्रांनो. तर स्टेटसला व्हिडिओ असायचे आपले. तर आपले मित्र जालू गाबाले वारमुशीचे, आपल्या गावाच्या शेजारी वारमुशी गाव, त्यांनी आपला व्हिडिओ बघायचे आणि ते कॉमेंट करायचे, अरे तू एवढे भारी व्हिडिओ बनवतो, तू युट्यूबला व्हिडिओ का नाही बनवत? आपल्याला म्हणलं युट्यूबचं काहीच माहीत नाही. मग त्याने आपल्या युट्यूब चॅनलबद्दल सांगितलं. त्यांचा खूप मोठा चॅनल आहे गावाकडचे व्हिडिओ, खूप भारी भारी व्हिडिओ असायचे त्यांचे. आता मध्ये मध्ये टाकतात ते, पण कमी टाकतात मित्रांनो. मग त्यांनी आपल्याला सांगितलं चॅनल चालू करायला. आपण चॅनल चालू केला. पहिल्यांदा मित्रांनो आपण रानभाज्यांचे व्हिडिओ टाकले, खूप चालले मित्रांनो पावसाळ्यात. ह्याच पिरियडला आपण चालू चॅनल चालू केला होता. मस्तपैकी चॅनल चालू केला, व्हिडिओ खूप चालले. मध्ये मध्ये नंतर मग आपण काही कामानिमित्त बाहेर गेलो, मुंबईला गेलो, त्याच्यामुळे मग मध्ये गॅप पडला, व्हिडिओ आलेच नाही. त्याच्यामुळे चॅनलचं ग्रोथ कमी झाली, म्हणजे यूजच गेले नाही. मध्ये मध्ये मग यूज न गेल्यामुळे आपलं मानसिक थोडं हे झालं, खच्चीकरण झालं, कशाला व्हिडिओ टाकायचे, कोणी बघतच नाही असं असं. नंतर पुन्हा एकदा आपण चालू केला. आपले राम आदित्य ब्लॉग मारुती जंगले साहेब जंगले साहेब त्यांनी सांगितलं चालू कर मित्रांनो. आज आम्ही ते सक्सेस आहेत, त्यांनी सांगितलं तू पण सक्सेस होतील नक्कीच. त्यांच्या आशीर्वादाने आपण पण थोडंसं आपल्याला फुल ना फुलाची पाकळी चालू होणार आहे मित्रांनो युट्यूबमधनं. नक्कीच आपल्याला गुगल ॲडसन आलेला आहे, काही दिवसानंतर पेमेंट पण चालू होईल मित्रांनो.
तर नक्कीच आज भरपूर सारे मित्र आपल्याला भेटले यूट्यूबच्या या प्रवासामध्ये आणि तुमच्यासारखे श्रोते भेटले, म्हणजे व्हिडिओ बघणारे बघितले मित्र भेटले, तुम्ही व्हिडिओ बघितले त्यामुळे आपला चॅनल मॉनिटाईज होण्यास मदत झाली. आणि आता अजूनही तुम्ही व्हिडिओ बघतात त्याच्यामुळे आपल्या चॅनलला चांगला ग्रोथ होईल मित्रांनो. नक्कीच ग्रोथ व्हायला उशीर लागेल, पण चांगले जेवढं आपण व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचू तेवढं तुम्ही आपल्याला सपोर्ट करणार हे तर आपल्याला माहिती आहे मित्रांनो. त्याच्यामुळे इथून पुढे चांगलं आता पावसाळा चालू झालाय, म्हणजे रानभाज्या असतील, धबधबे असतील, अनेक मित्रांसोबतचा एन्जॉय असेल तर तुम्हाला बघायला भेटेल मित्रांनो. तर नक्कीच तुमच्यासाठी चांगले व्हिडिओ घेऊन येणार आहे आपण मित्रांनो. त्यामुळे मित्रांनो जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल, पहिल्यांदाच आपला व्हिडिओ बघत असाल तर मित्रांनो पुन्हा एकदा सांगतो, चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अनेक मित्रांपर्यंत पोहोचा, तुमच्या या भावाला सपोर्ट करा मित्रांनो. नक्कीच एक दिवस आपण पण यशस्वी होऊ मित्रांनो. चालतं मित्रांनो, जास्त काही आजचा व्हिडिओ बनवत नाही मित्रांनो, तर नक्कीच व्हिडिओ येत जातील मित्रांनो. दिसाड म्हणजे गॅप जरी पडला तरी पण व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येणार आहे मित्रांनो. तर नक्की व्हिडिओ बघत चला मित्रांनो आणि असंच सपोर्ट राहा मित्रांनो. चला मित्रांनो, खूप खूप आभार. <clears throat> तुम्ही सपोर्ट केल्यामुळे, तुमचं प्रेम याच्यामुळे आपण आज आपल्याला गुगल ॲडसन आला, नक्कीच अप्लाय झालाय आपल्याला. नक्कीच शंभर डॉलर लवकरात लवकर कंप्लीट हो तुमच्या आशीर्वादाने, हीच अपेक्षा करतो. चला मित्रांनो, धन्यवाद.